मित्रांनो दिवाळीतला पाऊस तो कसा राहील तर कोणत्या ठिकाणी कसा राहील किंवा दिवाळीतल्या पावसाचा जोर पा कुंत्या -कुंत्या कसा असेल हा आपण चार पाच दिवसापासून सातत्यानं याच्या अपडेट्स तुम्हाला दिले आहेत आणि हे वातावरण कोणत्या कोणत्या विभागामध्ये कसं राहील हे देखील तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सगळं सांगितलेलं आहे पण आता असं होणार आहे की येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये म्हणजे पंधरा आणि सोळा तारखेला वातावरण हे संपूर्ण महाराष्ट्रात बिघडणार आहे घाबरू नका वातावरणाची व्याप्ती किंवा पाऊस पडण्याची जी काही तीव्रता आहे आणि क्लाऊड कवरिंगची जी काही इन्सेन्टिसी आहे म्हणजे या सगळ्यांचा अभ्यास तुम्हाला मी मागेच सांगितलेला आहे तो पाऊस कुठल्या भागांना जास्त राहील हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कुठल्या भागामध्ये त्याचा जोर किंवा विजांचं प्रमाण राहू शकतं का हे देखील आज ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि अठ्ठेचाळीस तासामध्ये म्हणण्यापेक्षा त्याचे बदल उद्या चौदा तारखेला अनेक ठिकाणी पाहायला मिळतील तर त्या जिल्ह्यांची माहिती घेऊयात सर्वात अगोदर उद्या हिंगोली नांदेड लातूर आणि सोलापूर या भागांमध्ये ढगांची गर्दी वाढायला सुरुवात होईल पावसाचं प्रमाण जर बघितलं आपण तर लातूरमध्ये सावंतवाडी उदगीर शिरूर अंतपाल या अशा ठिकाणी किंवा देलगुर वगैरे परिसरामध्ये काही ठिकाणी पावसाला उद्या संध्याकाळच्या वेळेपर्यंत शितोडे किंवा फटकारे किंवा हा पाऊस सुरू होईल मित्रांनो सोलापूर अक्कोलकोट या परिसराकडे देखील या वातावरणाचे दाब निर्माण होतील आणि इथे देखील अक्कलकोटला पहिल्याच पावसाच्या सरी काही दहा पाच गावांना किंवा अधिक ठिकाणी पडायला सुरुवात होईल मित्रांनो नागपूरमध्ये तुरळक ठिकाणी चंद्रपूर गोंदियामध्ये सुद्धा काही मोजक्या भागांमध्ये हा उद्याचा सा चौदा तारखेचा आणि संध्याकाळचा पाऊस असेल तर विशेषतः पंधरा तारीख ही ढगांच्या बाबतीत आणि क्लाउड करूनच्या पन बाबतीत मोठी आहे पण पडण्याची क्षमता त्याची पाहून घेऊयात काय आहे मित्रांनो उद्या म्हणजे सॉरी परवा म्हणजे पंधरा तारखेला पुणे परिसर कोल्हापूर परिसरात अनेक ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी दक्षिण भागाकडे अतिवृष्टीचा इशारा देखील आहे पण यामध्ये खानदेश आणि विदर्भाला जसा सांगितलाय मागच्या आठ दिवसापासून वीस टक्के किंवा दहा टक्के भागांना पेंडवणी किंवा पत्र पाणी वगळेल असाच आहे पण यातूनही एक खान दोन टक्के भागांना जोरदार देखील होईल पण नव्वद ते पंच्याण्णव टक्के भागातल्या शेतकऱ्यांचं यामध्ये नुकसान नाही ठीक आहे मग हा वातावरणाचा परिणाम कुठल्या पिकांवरती करू शकतो तूर असेल कापूस वेचलेला असेल तो भिजू शकतो कारण की पत्रावर पाणी वगैरे इतका जरी पडला त्यामध्ये कापूस भिजतो आणि तो, तो वाळतो सुद्धा त्यामुळे जास्त काही घाई करायचं कारण नाही चंद्रपूर गडचिरोलीमध्ये काही ठिकाणी मध्यम ते दमदार तर काही ठिकाणी जोरदार सरीदेखील कोसळणार आहेत हा पंधरा तारखेचा पाऊस असेल पण सर्वदूरची व्याप्ती नाहीये वीस टक्केच्याही आतमध्ये दहा ते वीस टक्के एवढीच व्याप्ती आहे आभाळाची व्याप्ती मात्र सगळ्यांनाच आहे सर्व तालुक्यात ढगाळ वातावरण असणार आहे त्यामध्ये मराठवाड्यातले सर्व विदर्भाचे सर्व पश्चिम महाराष्ट्र सर्व हे पंधरा तारखेला संपूर्ण महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांमध्ये ढगाळलेली परिस्थिती असेल सूर्यदर्शन कमी राहील आणि विशेषतः हे ढग दुपारीच येतील बारा एकच्या दरम्यानमध्ये अकोल्यामध्ये काही ठिकाणी साठकारे पडतील बुलढाण्यामध्ये काही ठिकाणी साठकारे पडतील व्याप्तीची कमी आहे तर मग बुधवारीचा पाऊस पंधरा तारखेचा कमी अधिक प्रमाणात धाराशिव सोलापूर लातूर केज अंबाजोगाई त्यानंतर बीड जिल्ह्यात मोजक्या ठिकाणी पण दहावीस टक्के भागांना आहेच त्यानंतर अहिल्यानगरच्या सुद्धा ह्या पंधरा आणि सोळाला दक्षिण आणि पश्चिम भागातल्या काही तालुक्यांना फटकारे बिटकारे पडतील पेंडवणी पावसापर्यंत मजला आहे पण सातारा पुणे सांगली या भागामध्ये काही ठिकाणी जोरदार ते अति जोरदार पाऊस हा पंधरा आणि सोळाच्या होते म्हणजे बुधवार आणि गुरुवार ह्या दोन दिवसामध्ये हा पाऊस असणार आहे तर मित्रांनो ह्या पावसाचा जो काही तीव्रता आहे ही, ही दोनच दिवसाची आहे महाराष्ट्रामध्ये त्यानंतर पुन्हा एक टफ रेषा बंदर आहे त्याबद्दलही सांगितले की बावीस तेवीसच्या पुढे प्रभाव टाकेल पण तिला घाबरू नका ठीक आहे कारण की ती रेषा अजून बनायची आहे आणि तिला ढकलायला डब्ल्यू डीचे वारे देखील सक्षम आहे त्यामुळे कर्नाटक आणि मराठवाड्यामध्ये या बॉंड्रीलगतच्या भागामध्ये म्हणजे लातूर सोलापूर सांगली यांना इथून पुढे पाऊस होत असतात निलंगापट्टा दक्षिण सोलापूर सोलापूर कोल्हापूर या भागांना इथून पुढे मान्सूनचे पाऊस पडत असतात ज्या कर्नाटकमध्ये मान्सून आहे त्याचे पडसाद उमटत असतात त्यामुळे या भागासाठी नवीन नाही आहे पण इथल्याही शेतकऱ्यांनी म्हणून आहे पेरणीची ओल उठेपर्यंत वाट बघू नका एवढा तुम्हाला थांबलात आहात पंधरा सोळा तारखेपर्यंत आता दोन तीन दिवसात आली एवढं वाट बघा आणि जायला सुरू करा आणि विषय आहे खानदेशला पाऊस नसल्यामुळे यांना काही या आपण सल्ले दिली नाहीत पण मागे एक रेकॉर्डिंग चुकीची कोणीतरी केली आहे हवामान अभ्यासक आहे भूगल अभ्यासक म्हणून बोंबोलतोय महाराष्ट्रामध्ये त्याने थोडीशी निगेटिव्ह कमेंट केली आहे त्याच्यामध्ये की शेतकऱ्यांना पेरणी थांबवणं किती चुकीचं आहे वगैरे चुकीचं आहे आणि हाच अतिशय हाना माणूस मागच्या बकाडीमध्ये म्हणतात जुलैमध्ये की यंदा महाराष्ट्राला कोरडा दुष्काळ आहे तो पण माझ्याकडे आणि पडला कसा ओला दुष्काळ पडला ठीक आहे मित्रांनो तुमचा कापूस भिजू नये तुमचा नुकसान होई नये म्हणून ह्या कोल्हापूर दक्षिण सोलापूर सांगली या भागांना त्यावेळेस आपण सांगितलं होतं की ते पटकन घ्यायचा मुजूर किंवा मुजुरामुळे भाव वाढतील हा हेतू कुठल्याच हवामान अभ्यासाक नसतो तुमचं नुकसान होईल असे अंदाज मी कधीच दिले नाही यावरच मागच्या व्हिडिओमध्ये काय सांगितले की द्राक्ष उत्पादकांना हवामान अंदाजाचा फटका बसत असेल जर जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये तर ते दोन महिने आपण तुमच्या भागातला अंदाज देखील टाळू शकतो नुसतं मराठवाड्याने विदर्भ करूया ठीक आहे तर आता एक पुन्हा व्हिडिओच्या जाता जाता सांगतो की हा पाऊस मराठवाड्यातल्या जिल्ह्यांसाठी वीस पंचवीस टक्के कॅपॅसिटी आहे त्यात तीन प्रकार आहेत पेंडवनी कुठून पत्रावून पाणी वगैरे असा त्यानंतर कुठे शितोडे शितोडे पडतील असा असे तीन प्रकार आहेत आणि काही ठिकाणी खूपच ढगायला वातावरण असणार आहे त्याची सेम एक्झॅक्टली कंडिशन ही जालना हिंगोली आणि बुलढाणा त्याचबरोबर खानदेश संपूर्ण विदर्भातलाही खानदेशचा पूर्वेकडील भाग जळगाव वगैरे बुलढाणा परिसर संभाजीनगर या भागांना अशी कंडिशन आहे पण लातूर नांदेड त्यानंतर दक्षिण सोलापूर सोलापूर धाराशिव या भागामध्ये कमी अधिक प्रमाणात जास्त प्रमाणातही पडू शकतो परभणीसह पण त्याची टक्केवारी वीस पंचवीस टक्के आहे पण सांगलीची आणि कोल्हापूरची पुण्याची साताऱ्याची ठीक आहे त्यानंतर धाराशिवची सुद्धा उत्तर भागाची टक्केवारी जास्त आहे चाळीस टक्के जसं मागच्या आठ दिवसापूर्वी देखील सांगितले त्या पद्धतीने आहे आणि इकडे नाशिक क्षेत्राचा जर विचार आपण केला तर नाशिक क्षेत्राच्या दक्षिण भागामध्ये आणि उत्तर भागामध्ये वीस टक्के आणि पंचवीस टक्केपेक्षाही कमी असलेल्या भागांमध्ये हा पाऊस होईल आणि ते काही ठिकाणी चांगला तर काही ठिकाणी दमदार होईल त्यामुळे कांदा रोपांना त्याचा त्रास होणार नाहीये तर जय शिवराय अजूनही आपण व्हिडिओमध्ये काही सांगायचं बाकी असलं ते कमेंटमध्ये करा आणि नक्कीच आपण त्याच्या संदर्भामध्ये लाईव्ह पण घेणार आहोत जय शिवराय धन्यवाद